पुढील बाजू राजा शिव आणि मागील बोटीचं चित्र आहे याच्यावर. खूप दुर्मिळ कॉईन आहे आपण.
हाच तो कॉईन आहे जो तुम्हाला मी गिव अवे करणार आहे. तो कसा तुम्हाला मिळेल तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आजचा व्लॉग खूपच वेगळा आहे, कारण आज आपण कुठे फिरायला नाही जाणार, पण आज मी तुम्हाला माझ्याकडे असलेल्या जुन्या नाण्यांचा संग्रह दाखवणार आहे, ज्यामध्ये खूप दुर्मिळ नाणी पण आहेत, जे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी पाहायला मिळेलच. आणि त्यात एक कोणता तरी कॉईन जो खूपच दुर्मिळ, जो तुम्हाला मी गिव अवे करणार आहे, तर ते काय असेल तो कॉईन, त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायला पाहिजे. आणि तो कॉईन मी तुम्हाला स्वतः देईल, जर ती व्यक्ती पुण्यातील असेल तर, आणि पुण्याच्या बाहेरील असेल तर मी कुरिअर करेल तो कॉईन. तर तुम्हाला तो कॉईन मिळवण्यासाठी काय करावं लागेल यासाठी तुम्ही व्हिडिओ बघा. चला मी तुम्हाला आता ते कॉईन संग्रह दाखवतो.
तर मित्रांनो, हा माझ्याकडचा कॉईन संग्रह आहे जो मी असा साचून ठेवलेला आहे, नाण्यांचा संग्रह जो तुम्हाला मी दाखवतो. हे बघा कसे कॉईन्स आहेत बघा. तुम्ही यातले काही कॉईन लहानपणी वापरले असतील, जे 90s kids असतील तर त्यांना नक्कीच माहीत असेल की त्यांनी हे कॉईन्स वापरलेले असेल. बघा कोणकोणचे आहेत याच्यापैकी एक पैसा, 2 पैसा, जसे मी पण नाही वापरलेले एक पैसा, पण हे वापरलेले 20 पैसे, 10 पैसे वापरलेले आहेत. तुम्हाला आठवते का तुम्ही कोणचे वापरले होते लहानपणी? हे 25 पैसे हे मी वापरलेले आहेत, 5 हे पण मी वापरलेले लहानपणी. बरेच कॉईन्स आहेत म्हणजे आपण वापरले का, हे असेच सेम वापरलेले आहेत. हे जे मी बरेच म्हणजे लहानपणापासून साठवलेले आहेत. बघा कसे आहेत, 50 पैशाचे तर भरपूर दिसत माझ्याकडं. बघा तुम्हाला कोणचे कॉईन्स तुम्हाला आठवतात का जे तुम्ही वापरले होते? 1951 सालचं आहे बघा हे. तर बघा 50 पैसे संपले, आता एक एक रुपये सुरू झालेले आहेत. तुम्ही 1 रुपये दाखवतो तुम्हाला कोणकोणचे आहेत. हे बघा, हे 50 पैसे तर वापरले असतील. हे सगळे लहानपणचे आहेत का 1 रुपया. हे पण मला आठवते मी यूज केलेले, हे वापरलेले आहेत. जे 90s kids आहेत ना त्यांना नक्कीच आठवेल हे एक एक रुपयाचे कॉईन्स. मी आठवण म्हणून ठेवलेले आहे ते, म्हणजे मला म्हणजे आवड आहे अशी कॉईन्स जमा करायची, कलेक्शन करायचं. बघा तुम्ही किती मस्त कॉईन्स आहेत. आता हे भेटत नाही म्हणजे मित्रांनो कुठेच, चुकून कदाचित एखादा सापडतो. बघा आता 2चे आणि 5चे कॉईन सुरू झालेले आहेत ते बघा मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा पण कॉईन आहे माझ्याकडे. हा 2चा आहे का 1चा आहे बरं? 2चा कॉईन आहे महाराजांचा.
खूप जुने कॉईन्स आहेत. हे बघा मित्रांनो, माझ्याकडे 1 रुपयाच्या पण नोटा आहेत. कुणी पाहिल्यात का म्हणजे अशा नोटा? आता बघायला नाही मिळत या. बघा कशा आहेत. ही बघा मित्रांनो, हे 2 रुपयाची एक नोट आहे माझ्याकडं. ही पण खूप रेअर आहे, वाघाचे चित्र असलेले. आणि मित्रांनो, ही एक माझ्याकडे 10ची नोट आहे, बघू शकता. खूपच दुर्मिळ नोट आहे जी आहे माझ्याकडं 10 रुपयाची. बघू शकताय तुम्ही कशी आहे. गव्हर्नर होते कोण आहे, ए ना मल्होत्रा. बघा कशा नोटा असायच्या पहिल्या. हे बोटीचं चित्र आहे याच्यावर. खूपच म्हणजे दुर्मिळ नोट आहे. हे बघा, मराठा संस्थान ग्वालियर शिंदे, 1899 ते 1901 सालचा आहे हा. जवळपास 1953 दिले ते बघा, ग्वालियर पावाना. मित्रांनो बघू शकता, हा एक माझ्याकडचा खूप दुर्मिळ कॉईन आहे. आधा आणा 1945 सालचा, श्रीमंत महाराज शिवाजीराव होळकर, इंदोर. बघा खूप जुना कॉईन आहे हा, जवळपास किती 1945 सालचा आहे. खूप दुर्मिळ कॉईन आहे आपण. आणि मित्रांनो, आता मी जो तुम्हाला दाखवणार आहे हा कॉईन, हा माझ्याकडचा अत्यंत दुर्मिळ कॉईन आहे. कदाचित तुम्हाला बघून अंगावर काटा पण येऊ शकतो. हा तो कॉईन आहे, दाखवू का? बघा काय वाटतं तुम्हाला, कोणचा कॉईन आहे हा? हा कॉईनचं तुम्हाला थोडी पहिली माहिती सांगतो मी. मित्रांनो, मी पहिल्यांदा तुम्हाला या कॉईनबद्दल थोडी माहिती सांगतो. रायगड राज्याभिषेक शिवराय सन 1674 छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकाप्रसंगी राजधानी श्री रायगडावर पाडलेले प्रथम मराठा साम्राज्य चलन. पुढील बाजू राजा शिव आणि मागील बाजू बिंदुमय बॉर्डर. ह्याच्यात बिंदुमय बॉर्डर नाही आहे, पण छत्रपती लिहिलेलं आहे. म्हणजे ह्याला जे कॉईन क्वचित असेल, म्हणजे जे रेअर असतात त्यांच्या इथं म्हणजे बिंदुमय बॉर्डर पण असते मागे, पण ह्याला नाही आहे. पण तरी हा खूप म्हणजे इम्पॉर्टंट कॉईन आहे, महत्त्वाचा कॉईन आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या नाण्यावर काय लिहिलं आहे ते मी तुम्हाला सांगतो. बघा, इथं लिहिले श्री राजा आणि इथं लिहिले छत्रपती. पण हे पूर्ण कॉईनमध्ये नाव असं ज्या क्वचित कॉईनलाच असतं फक्त, की तिथं लिहिलेलं असतं की श्री राजा शिव आणि इकडे छत्रपती असते. बघा, इथं छत्रपती दिसू शकतो, म्हणजे हे छत्र आणि इथं पती असं आहे.
खूप रेअर कॉईन आहे मित्रांनो. आणि माझ्याकडं मित्रांनो बघू शकता किती कॉईन आहेत हे. हे बघा, ह्याच्यावर पण दिसते तुम्हाला श्री राजा शिव छत्रपती. हे तर छत्रपती पूर्ण दिसत नाही, पण पती नुसतं असं ते बघा. इथे पण आहे बघा, छत्र दिसते श्री राजा. एवढे तुम्हाला आयडिया आले असेल बघा. अजून एक माझ्याकडे हे बघा, श्री राजा शिव छत्रपती. बघा, हे छत्रपतीमध्ये छ दिसते आणि इथं लिहिले श्री राजा. इथं तुम्हाला क्लिअर दिसत असेल, एक डॉट पण आहे. अजून एक दाखवतो, हे बघा राजा आणि इथे छत्रपती. बघा, हे तर क्लिअर दिसते तुम्हाला छत्रपती, एक डॉट पण इथे बघा.
तर मित्रांनो फायनली आता ती वेळ आली आहे, जो कॉईन तुम्हाला मी गिव अवे करणार आहे तर ते तुम्हाला दाखवणार आहे. बघा, तुम्हाला दाखवतोय. बघा, हाच तो कॉईन आहे. बघा, इथे लिहिले श्री राजा शिव आणि हे बघा छत्रपती इथे लिहिलेले. हाच तो कॉईन आहे जो तुम्हाला मी गिव अवे करणार आहे. तो कसा तुम्हाला मिळेल तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं मी तुम्हाला सांगतो. त्यासाठी तुम्हाला ह्या व्हिडिओला एक छानपैकी कमेंट करायची आहे आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करायचा आहे आणि ज्या कमेंटला जास्तीत जास्त लाईक्स येतील त्याला मी हा कॉईन देणार आहे. जर ती व्यक्ती पुण्यातली असेल तर मी स्वतः त्याला भेट देऊन ही कॉईन देईल आणि जर बाहेरची असेल तर मग मी त्याला कुरिअर करेल. तुमच्या कमेंट खाली ज्याला जास्त लाईक्स मला दिसेल त्याला मी मेसेज करेल तिथे. तर पाहू शकताय हा कॉईन तुम्हाला मिळवायचा असेल नक्की चांगली कमेंट करा. त्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त शेअर पण करायला लागेल व्हिडिओला आणि तुम्हाला जास्त लाईक्स मिळाले तर मी हा कॉईन देईल. आपण जास्तीत जास्त एक महिना वाट बघू किती कोणाला लाईक्स येतात त्याबद्दल. तर लवकरात लवकर चांगली कमेंट करा. आणि मित्रांनो मी व्लॉग इथेच संपवतो आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर पण करा. पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.